पाटोदा साठवण तलावामुळे बाधित होत असताना सुद्धा लिंबे वडगाव येथील लोकांना मोजमापातून वगळून मोबदल्यापासून वंचित ठेवण्यात आले व बाहेरच्या गावच्या लोकांच्या नावे बोगस रेकॉर्ड तयार करून त्यांना मालक दाखवण्यात आले. या विषयाची तक्रार आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जालन्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्याकडे देण्यात आले. एकशे सात बोगस लोकांना मालक दाखवून शासनाची करोडो रुपयांची लूट करणाऱ्या अधिकाऱ्यावर कायदेशीर कारवाई करून त्यांच्यावर पोलीस केस करून गुन्हे दाखल करण्यात यावे, अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं करण्यात आली. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा उपाध्यक्ष दीपक डोके, वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा उपाध्यक्ष ॲडव्होकेट अशोक खरात यांच्यासह लिंबे वडगाव येथील अनेक शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. मला सांगा, नेमकं काय आहे प्रकरण?
अ, जो पाटोदा जो साठवण तलाव मंठा तालुक्यामध्ये झालेला आहे, त्या पाटोदा साठवण तलावामध्ये लिंबे वडगाव आणि त्या त्याचं पूर्णपणे जमिनीचं क्षेत्र हे संपादित होत असताना त्या पाटो लिंबे वडगावमधलं अ, जी दलित वस्ती आहे, त्या दलित वस्तीला वास्तविक पाहता दोन्ही बाजूंनी नाला आलेला आहे आणि त्या नाल्याचं पाणी त्या दलित वस्तीमध्ये घुसतंय. आणि असं असताना सुद्धा दलित वस्तीमधले टेकाडावरचं समजा एखादं बांधलेलं घर संपादित होतं आणि आजूबाजूचे जे घरं आहेत ते संपादित होत नाही. हे कशाच्या कशा कशामुळे होत नाही? आणि या या ठिकाणी दलित वस्तीमधील जवळपास एकशे एकतीस लोक या कर्मचाऱ्यांनी या लाभापासून वंचित ठेवलेले, एकशे एकतीस कुटुंब वंचित ठेवलेले आहेत की ज्यांच्या घरामध्ये न- धरणाची भिंत क- म- कोंदल्यानंतर घरामध्ये पाणी येणार आहे आणि घरामध्ये पाणी आल्याच्या नंतर ते लेकरं बाळं उघड्यावर पडणार आहेत आणि त्यांना मोबदला एक रुपयासुद्धा मिळणार नाही. खाली घ त्यांचं घर त्यांना रिकामं खाली करून जावं लागणार आहे. अशा परिस्थितीत या लोकांवर अन्याय झालेला दिसतोय आणि म्हणून आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं या लोकांच्या सोबत इथं आलो. जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही भेटलो, त्यांना सर्व ह्या गोष्टी सांगितल्या आणि दुसरी बाबसुद्धा जिल्हाधिकारी साहेबांच्या निदर्शनास आम्ही अशी आणून दिली की जे लोक तिथले मूळचे रहिवासी नाहीत, कोणी सिंदखेड राजाचं लय- रहिवासी आहे, <clears throat> कोणी तुमच्या पाथरीचं रहिवासी आहे, दुसरे रहिवासी आहेत, अशा ठिकाणचे दुसऱ्या जिल्ह्यातले लोक त्या ठिकाणी बोगस रेकॉर्ड करून बोगस बोगस रेकॉर्ड दाखवून रहिवासी दाखवलेत. आणि या- याच्याही पुढची कडी म्हणजे क- त्या मी तर असं म्हणेल की म्हणजे त्यांनी अशी लाज सोडली की खुली जागा दाखवून खुल्या जागेवर सामान दाखवून ते सामान शिफ्ट करण्यासाठी तीन तीन लाख रुपयाचं अनुदान या शासनाच्या कर्मचाऱ्याकडून त्या संबंधित लोकांनी उचलले, म्हणजे शासनाचे कर्मचारी आणि संबंधित लोक यामध्ये गुंतलेले आहेत. तर यासाठी आम्ही ही बाब जिल्हाधिकारी साहेबांच्या निदर्शनास आणून दिली आणि ज्यांनी याच्यामध्ये भ्रष्टाचार केला आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची सुद्धा मागणी आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं केलेली आहे. आणि जर असं हे जिल्हाधिकारी कार्यालयाकडून जर झालं नाही तर यापुढे वंचित बहुजन आघाडी या दलित वस्तीतील राहणाऱ्या सर्व जाती धर्माच्या लोकांना न्याय देण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरू आणि जे जे सर्व जाती धर्माचे जे काही एकशे एकतीस लोकांना वगळण्यात आलेलं आहे की ज्यांचे घरं खरोखर संपादित होतात, त्यांच्या घरामध्ये पाणी घुसणार आहेत, असं नाही की तिथं दलितच आहेत म्हणून, तिथं इतर धर्माचे सुद्धा लोक त्या दलित वस्तीमध्ये राहतात आणि त्यांना त्यांच्या घराचा मावेजा हा जिल्हाधिकारी साहेबांनी मिळवून देण्यासाठी संबंधित त्या अधिकाऱ्यांना त्यांना आदेश देण्यात यावे असे आम्ही जिल्हाधिकारी साहेबाला आपल्या चॅनलच्या मार्फत त्यांना विनंती करतो आणि वंचित बहुजन आघाडीकडून या गोष्टीचा आम्ही पाठपुरावा सतत करत राहणार आहे. या यासाठी मी इथं आलेलो आहे.
काय नाव तुमचं?
माझं नाव ॲडव्होकेट अशोक रामराव खरात, वंचित बहुजन आघाडीचा मराठवाडा उपाध्यक्ष.
मला सांगा, तुम्ही नेमकं आता काय निवेदन दिले आहे आणि तुमची काय मागणी काय?
लिंबे वडगाव येथील जे काही साठवण तलाव झालेला आहे, या तलावामध्ये जे काही शेतकरी जे काही रहिवासी आहेत, या रहिवाशांना त्या ठिकाणी जे काही लाभ मिळायला पाहिजे पुनर्वसनाचा, तो लाभ मिळालेला नाही आणि हा लाभ मिळवून देण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांची या ठिकाणी भेट घेण्यात आलेली आहे. आणि या प्रकरणामध्ये अतिशय मोठा भ्रष्टाचार, जालना जिल्ह्यातला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार या लिंबे वडगाव या ठिकाणी झालेला आहे. अंबड आणि घनसावंगीचा शेतकरी अनुदानाचा जो काही घोटाळा आहे हा अतिशय छोटा घोटाळा आहे, त्याहीपेक्षा मोठा घोटाळा या ठिकाणी मंठा तालुक्यामध्ये लिंबे वडगाव या ठिकाणी झालेला आहे. या घोटाळ्याची चौकशी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून करण्याची आम्ही मागणी केलेली आहे. ही चौकशी जर पारदर्शक झाली नाही तर उद्या जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा आम्ही या ठिकाणी जाब विचारणार आहोत आणि जिल्हाधिकाऱ्याची सुद्धा तक्रार आम्ही विभागीय आयुक्ताकडे करणार आहोत.